आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं एकदा त्यांनी सांगावं हो ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरता हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावा हे शब्द कोणासाठी होते ते एक गोष्ट त्याच्यात त्याच्यात काही केलं तर चड्डी बनियन गँगनी कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयाने येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है व्ही तो क्या मैं तेरी आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियान गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र हे जे काही शब्द वापरलेत नेमकं कोणावर कारवाई व्हावी नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरताय हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावा हे शब्द कोणासाठी होते उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काही का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही नाही साहेब मी बोलायला देणार मला मी एक शब्दमध्ये आमचा कोणी बोललेला नाही पण हे शब्द कुठले रूलिंग मधून शब्द ह्यात काढून टाकावं यात त्यांनी स्पष्ट करावं हिम्मत असेल तर नेमका ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभाग्रामधे बघूया हिम्मत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईल प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ते गोष्ट त्याच्यात त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनत घ्याय नाही कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है वी तो क्या मॅ तेरी आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठे तरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियान गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र हे जे काही शब्द वापरलेत नेमकं कोणावर कारवाई व्हावी नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरता हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते है? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काय का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही नाही ना, साहेब मी बोलायला देणार मला मी एक मध्ये आमचा कोणी बोललेला नाही पण हे शब्द कुठले रुलिंगमधून शब्द यात काढून टाकावं यात त्यांनी स्पष्ट करावं हिम्मत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये बघूया हिम्मत!